नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 22 तारखेपर्यंत थंडीमध्ये जोरदार वाढ राहणार आहे. कारण 22 तारखेपर्यंत सध्या 19 तारखेला पहाटे 12 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे मराठवाड्यामध्ये. तसेच विदर्भ साईडला 15 अंश ते 14 अंश सेल्सिअस राहणार आहे आणि या तापमानामुळं थंडीमध्ये एकदम जोरदार अशी वाढ राहणार आहे. 12 अंश ते 11 अंश सेल्सिअस तापमान मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भात देखील एकदम थंडीचे प्रमाण जोरदार राहणार आहे. ही थंडी जवळजवळ 22 तारखेपर्यंत एकदम जोरदार थंडी राहणार आहे. आणि तसे पाहिलं असता शेतकरी मित्र, परत पावसाचे वातावरण तयार होणार आहे. कारण की 22 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्र या दोन्हीच्या टोकावर साईडलाच दोन्ही समुद्रामध्ये दोन लो प्रेशर तयार झाले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात तसेच कर्नाटक, तेलंगणा, चेन्नई, केरळ या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 22 तारखेपासूनच या वातावरणात पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. त्याचा प्रभाव महाराष्ट्रात 23 तारखेपासून जाणवायला सुरू होणार आहे. तोपर्यंत 22 तारखेपर्यंत जोरदार थंडी राहणार आहे. ही थंडी जवळपास तसे पाहिला असता 23 तारखेला देखील पहाटे जोरदार थंडी राहणार आहे आणि 24 तारखेला देखील पहाटे थंडीचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. परंतु ही थंडी 15 अंश ते 17 अंश सेल्सिअस असे तापमान मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात राहणार आहे. परंतु विदर्भ साईडला थंडीचे प्रमाण हे जास्तच राहणार आहे 24 तारखेला देखील. आणि शेतकरी मित्र, 23 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, 22 तारखेला देखील थोडंफार वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु 23 तारखेला जवळजवळ महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यात वातावरण सकाळी देखील सोलापूर साईडला आणि सांगली साईडला, कोल्हापूर साईडला वातावरण ढगाळ राहणार आहे. कारण की जो लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये तयार झालेला आहे, त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात 23 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस 23 तारखेला नांदेड तसेच लातूर, देगलूर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, सातारा तसेच रत्नागिरी या भागामध्ये 4च्या टायमाला सर्वसाधारण ते जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हा पाऊस रात्री 8च्या टायमाला शेतकरी मित्र सातारा, सोलापूर, सांगली, तसेच जत, पंढरपूर, कुर्डुवाडी, इंदापूर, बारामती, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे 23 तारखेला रात्री 8च्या टायमाला. आणि पाऊस 4 वाजेपासून सुरू होणार आहे. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र लातूरच्या काही भागामध्ये आणि अहमदपूर, उदगीर या भागामध्ये देखील हा पाऊस सर्वसाधारण ते जोरदार राहणार आहे. आणि रात्री 11च्या टायमाला केज, लातूर, अहमदपूर तसेच पिटी, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, जत या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच सांगली, निपाणी, कोल्हापूर या कोल्हापूरला देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परंतु सातारा, कराड, विटा, सांगली या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत 24 तारखेला रात्री 11-12च्या टायमाला. हा पाऊस रात्री 1च्या टायमाला देखील पंढरपूर, सातारा, सांगली या भागामध्ये राहणार आहे. आणि 24 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, 24 तारखेला हा पाऊस पहिला असता 4च्या टायमाला जवळजवळ हा पाऊस 4 ते 5च्या टायमाला पुणे, नाशिकचा काय भाग, अहिल्यानगर, बीड या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, पिटी, केज, बीड, परळी तसेच अहिल्यानगर या भागामध्ये 5च्या टायमाला सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस 7 वाजेपर्यंत याच भागामध्ये राहणार आहे. आणि जवळजवळ हा पाऊस रात्री 9च्या टायमाला अहिल्यानगर, पैठण, जामखेड, बीड, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर, खपोली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस जास्त करून पैठण, बीड, गेवराई, जामखेड, पाटोदा, अहिल्यानगर या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे बिलकुल स्वच्छ राहणार आहे, ढगाळ राहणार नाही. तसेच 25 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. 25 तारखेला नाशिक, नंदुरबार, मालेगाव या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच बीडच्या काही भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकाव हा 25 तारखेला होऊ शकतो. तसेच मालेगावला देखील हा पाऊस 25 तारखेला आहे. तरी शेतकरी मित्र, परत 26 तारखेला थोडे वातावरण पावसाचं वातावरण कमजोर होत आहे आणि नाशिकच्या काही भागामध्ये तसेच बीड, तुळजापूर, सोलापूर, अकलूज या भागामध्ये सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस हा 26 तारखेला देखील होऊ शकतो. तसेच हा पाऊस परत 27 तारखेपासून काही जिल्ह्यामध्ये परत जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. अकोला, लोणार, संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. सोलापूर या भागामध्ये देखील पाऊस जोरदार राहणार आहे. लातूर, नांदेड या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे 27 तारखेला.
परंतु शेतकरी मित्र, वातावरणात सातत्याने बदल होत आहे आणि आज जे वातावरण पावसाचे आहे हे परत पुढील काही तारखांमध्ये देखील बदल होऊ शकतो. परंतु 27 तारखेला रात्री 11च्या टायमाला सोलापूर, अक्कलकोट, लातूर, देगलूर, नांदेड या भागामध्ये तुफान पाऊस राहणार आहे. परभणी, हिंगोलीला देखील पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस 28 तारखेला पहाटे तसेच 7च्या टायमाला बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, पुसद, लोणार, जालना, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. कारण परत 27 तारखेला परत एक बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार झालेला आहे आणि या लो प्रेशरचा प्रभाव हा 28 तारखेला संभाजीनगर, बीड, जालना, लोणार या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अहिल्यानगर, जळगाव, अकोला, अमरावती, पुसद तसेच नागपूर या भागामध्ये देखील हा पाऊस जोरदार राहणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ रात्री देखील काही भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. अमरावती, अकोला, खंडवा, जळगाव, लोणार, संभाजीनगर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये 28 तारखेला रात्री 12च्या टायमाला देखील पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्र, सध्या अवकाळीने शेतकऱ्याची कंबर मोडण्यासारखी गत आहे, कारण हा पाऊस कंप्लीट 8 ते 10 दिवस राहण्याची दाट शक्यता आहे. 29 तारखेला देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अकलूज, बारामती, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार 29 तारखेला 6च्या टायमाला. आणि 29 तारखेलाच रात्रीच्या टायमाला 12-1च्या टायमाला नाशिक, पुणे तसेच नंदुरबार, मालेगाव, अहिल्यानगर, अकलूज, सातारा, सांगली, बीड, संभाजीनगर, जळगाव, खंडवा या पट्ट्यामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या पिकाचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. आणि 30 तारखेला देखील हा पाऊस नंदुरबार, जळगाव, मालेगाव, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, अकोला, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, सांगली या भागामध्ये, जालना, लोणार, परभणी या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि डिसेंबरमध्ये देखील हा पाऊस 1 डिसेंबरला देखील पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस 30 तारखेला देखील रात्री पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि 1 डिसेंबरला हा पाऊस बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, लोणार, जालना, अकोला, अमरावती या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. तरी शेतकरी मित्र, सातत्याने वातावरणात बदल होत आहे आणि जो हा पावसाचे प्रमाण दाखवले आहे तारखा प्रत्येक तारखाचे, ते या तारखेमध्ये प्रत्येक आणखीन दुसऱ्या तारखांना परत वातावरणात बदल होऊन पावसाचे प्रमाण कमी देखील होऊ शकते आणि काही जिल्ह्यामध्ये जास्त देखील होऊ शकते. कारण हा अवकाळी पाऊस आहे, सातत्याने वातावरणात बदल होत आहे, त्यामुळं पावसाचे प्रमाण कमी जास्त होण्याची दाट शक्यता आहे. आणि परत 2 तारखेपासून परत शेतकरी मित्रांनो, एक परत बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार झालेला आहे आणि त्याचा प्रभाव 2 डिसेंबरच्या नंतर जवळजवळ तसे पाहिला असता 5 डिसेंबरच्या पुढे महाराष्ट्रात परत पावसाचा अंदाज दर्शवण्याची दाट शक्यता आहे. ते सध्या तरी अपडेट आलेले नाही. अपडेट आल्यानंतर आपणास कळू. तरी आपण आपले नुकसान टाळण्यासाठी आपल्या व्हिडिओवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर कंटिन्यू अपडेट राहा, म्हणजे आपणास पावसाचा अंदाज ॲक्युरेट असा समजेल. तर शेतकरी मित्र, आपला व्हिडिओ जर योग्य वाटला तर आपला व्हिडिओ शेअर करा, फॉरवर्ड करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.